हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आणि हा बघा केरळचा पाऊस असा ना रात्रंदिवस चालूच आहे. पाऊस उघडायलाच म्हणजे उघडतच नाही आहे अजिबातच. जास्तच प्रमाणात आता तरी पडतोय. मोठा होतो परत बारीक होतो, असं म्हणजे चालूच राहते त्याचं. आणि हे आता मी हे सकाळचं शूट घेतलेलं आहे. आज नाश्त्यामध्ये वेळापण बनवायला घेतले होते. त्याच्यासाठी अगोदर बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतले. बटाटे असं मोठं मोठं चिरून घेतलं होतं, नंतर ते कुकरमध्ये शिजवून घ्यायचं होतं. बटाटे चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवले आणि एक कांदा उभा चिरून घेतला, हिरवी मिरची 2 घेतल्या होत्या आणि मग बटाटे त्याच्यामध्ये घालून घेतले. थोडंसं हळद, मीठ आणि पाणी घालून कुकरला 2 शिट्ट्या करून घेते. आता याच्यासोबत वाटाणा, हिरवा वाटाणा असेल किंवा गाजर असेल तर ते पण घातलं तरी छान होती भाजी. आणि थोडंसं आलं खिसून घातलं त्याच्यामध्ये. आता तिखटपणा यासाठी मिरची आणि थोडीशी नंतर मिरेची पूड घातली जाते. मग कुकर लावून दिला लगेचच. आता हे पीठ फ्रीजमधून काढून ठेवलं वरती आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून पीठ व्यवस्थित असं मिक्स करून ठेवते. म्हणजे पीठ व्यवस्थित मीठ व्यवस्थित मिक्स होऊन जातं तोपर्यंत. आणि किचनमध्ये आली की अगोदर पीठ काढून ठेवते बाहेर फ्रीजमधून, म्हणजे ते थोडंसं नॉर्मल मोडमध्ये येतं. आणि नंतर मग ह्यांना दुपारी अंडी खातात म्हणल्यानंतर मग अंडी पण मग शिजत ठेवून दिली थोडंसं मीठ टाकून. आणि हे थोडंसं मटकी, मूग आणि हरभर मोड आणून ठेवलेले असतात, ते पण थोडंसं शिजवून घेते हळद आणि मीठ टाकून. त्यांनी तर जिमला जातात म्हटल्यानंतर दुपारी भात चपाती असं काही खात नाहीत. 4 अंडी आणि कॅरेट, काकडी आणि हे मोड आलेलं असं थोडंसं खातात. नंतर मग नारळ एक फोडून खिसून घेतला. आता नारळाचं दूध काढून त्याला घालायचं होतं. आता कृष्णाला खोबरं खायचं होतं म्हणून थोडंसं साईडला काढलं, त्याला खिसलेलं खोबरं आवडतं जास्त खायला. आणि तोपर्यंत कुकर पण थंड झालेला होता. मग बटाटा आहे तो जरा मॅश करून घ्यायचा, म्हणजे मग भाजीला थोडंसं घट म्हणजे एकजीवपणा येतो. आणि नंतर मग हे जे नारळाचं दूध काढून घेतलेलं होतं ते मग त्याच्यामध्ये घालून थोडंसं मिऱ्याची पूड आणि थोडंसं मीठ घातलं आणि वरून मोहरी आणि कढीपत्त्याची खोबरेल तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी तयार करून फोडणी घालून घेतली. आणि नंतर मग आता कृष्णाचे त्याची आंघोळ आवरून झाली होती, मग वेळा पण बनवायला ठेवलं. छान पीठ झालं होतं, छान अशी जाळी पडली होती त्याची, बघू शकता जाळी. अशी जाळी पडली तरच ती छान होतं, नाहीतर ते असं ना कडक बनतात, वडाक वडाक असं.
बारीक गॅसवर भाजले उशीर तर मग अगदी क्रिस्पीपणा पण येतो मग, आणि ते गरम गरमच छान लागतं खायला. मग मुलांची आंघोळ झाली की अगोदर मुलांना भाजून देते, म्हणजे कसं खायला थोडासा वेळ जातो. कृष्णाचं कसं कधी हाताने खातो, कधी चारावं लागतं, त्याचं मूडवर राहतं त्याचं. मग प्रांजूचं पण आवरून झालं होतं म्हटल्यानंतर अगोदर मग त्या दोघांना दिलं हे करून, आणि नाश्ता खाऊन झाले की मग ज्यूस बनवून देते. चहा नाही म्हणजे केला, पोहे उपीट असं काही केलं तर त्याच्यासोबत चहा करते, मग असं काही असेल तर मग खातात. मग हे बनाना शेक केलेला होता तो दिला. याच्यामध्ये ओट्स पण घालते आणि फुटाणं पण घालते. त्यांना प्यायचं असतं प्रोटीन शेक म्हटल्यानंतर खजूर, ओट्स, फुटाणं असं भिजवलेले बदाम, शेंगदाणे हे घालून असं ते बनवून घेते. मुलांचं आवरून मुलांना घालवलं आणि नंतर मग मी पण नाश्ता करून घेतला आणि मग बाकी राहिलेलं किचनमधली आवरावरी. आता थोडंसं पीठ राहिलेलं, आता ते 5 वाजता आल्यानंतर त्याचं वेळ आपण बनवून द्यायचं. आणि भाजी पण थोडीशी बाकी होती, ती पण मग काढून ठेवली आणि कुकर रिकामा करून घेतला. आणि आता राहिलेलं पीठ होतं ते फ्रीजमध्ये ठेवून देते. तर खोबरं थोडंसं खातो म्हणला, मग म्हणलं नाश्ता करून झाल्यानंतर खा, पण नंतर परत ज्यूस प्यायला की त्याचं खायचं राहिलं. मग आता ते बाकी राहिलेलं खोबरं पण काढून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आता किचन ओटा मग ओल्या कापडानं ना असा पुसून घेते फक्त. आता सकाळचं काही जास्त म्हणजे हे करत नाही, एकदा दोनदा असं म्हणजे कापड पिळून पुसून घेते. आणि आता भांडी भरपूर अशी भांडी पडली होती. डबा वगैरे डबा त्यांचा भरून दिला. मुलांना डबं नसतात कारण मुलं गव्हर्मेंट स्कूलमध्ये आहेत, त्यांना स्कूलमधून जेवण असतं, स्नॅक्स फक्त द्यायला लागतो. आणि मग ह्यांना अंडी सोलून, अंड्यातलं पिवळं खात नाहीत, पिवळं काढून मग मी बाहेर मांजराला घालते. मग अंडी सोलून ती मोड आलेलं ते कॅरेट काकडी ते चिरून त्यांचं दिलं. प्रांजू बॉटल वगैरे भरून घेते तिची ती, आणि स्नॅक्स काय आहे तो भरून तिचा ठेवते. बॅग आपण दोघांच्या तीच भरते, त्याचं जसं टाईम टेबल आहे तसं. त्याला अजून नाही समजत, मग बाकी मग ती बऱ्यापैकी प्रांजू ती करून देते. आणि नंतर मग मी भांडी पण सगळी आवरून घेतली. भरपूर अशी भांडी पडतात सकाळचं ज्यूस आणि नाश्त्याचं हे काढलेलं, नारळाचं दूध काढलेलं. मग सगळी भांडी आवरून घेतली, किचन ओटा क्लीन करून घेतला. आणि आता हंडा पाणी पण संपलेलं हंड्यातलं म्हणल्या हंडा घासून भरून ठेवते एकदाच, सारखं सारखं फिल्टर चालू करून नाही पाणी हे करत, एकदाचाच भरून ठेवते. मग दिवसभर मग परत त्याच्यातून लागेल तसं पाणी घ्यायला येतं.
आणि मग नंतर बाकी आपली राहिलेली कामे दिवसभराची. आणि मग संध्याकाळी मी हे मुलांसाठी अंड्याची भुर्जी बनवायला घेतली होती. आता अंडी गावाकडून आणलेली बरीच होती म्हणल्यानंतर आता म्हणलं आता श्रावण चालू व्हायच्या अगोदर संपवायची होती. मग प्रांजूला शिजवलेली अंड्याची वगैरे भाजी बनवलेली आवडत नाही आणि असं पण अंडं खात नाही शिजवलेलं. ऑमलेट किंवा मग भुर्जी तिला जास्त प्रमाणात आवडते. कृष्णा कसं शिजवून दिले की अंडी खातो. मग संध्याकाळी मग भुर्जी बनवाय घेतली होती. वांग्याची भाजी बनवलेली होती, मग म्हटलं त्यासोबत थोडीशी भुर्जी बनवावी. मग अगोदर तेलामध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये कांदा भाजून घेतला. जास्त लाल करत नाही कांदा. मग त्याच्यामध्ये मग अंडी फोडून घातली. आता मी याच्यामध्ये टोमॅटो किंवा तेलामध्ये जिरं मोहरी असं काही घालत नाही. अशी प्लेनच मुलांना आवडते. फक्त कांदा, अंडा आणि मीठ एवढंच टाकलेलं, चटणी टाकलेलं पण ते खात नाहीत. त्यामुळं मग अशी सिंपल अशीच भुर्जी बनवलेली होती आणि छान अशी भाजून घेतली अगोदर. नंतर मग मुलांना थोडंसं साईडला काढते आणि त्याच्यामध्ये मग परत चटणी, कोथिंबीर काय टाकायची असेल ते आमच्यासाठी टाकून घेते, कारण चटणी टाकलेलं मुलांना नाही आवडत. नंतर वरून मग थोडीशी चटणी टाकून भाजून घेतले. थोडीशी कोथिंबीर पण घातली होती. टोमॅटो घातलेलं पण छान होतं, पण मुलांना आवडत नाही म्हटल्यानंतर नाही घालत ते. अशी पण डबल डबल मग सेपरेट बनवायचं म्हटलं की वेळ जातो. तर असं होतं संध्याकाळचा जेवणाचा मेनू. वांग्याची पातळ भाजी, चपाती, भुर्जी आणि हे पायसन मला शेजारच्या काकूंनी दिलेलं होतं, छान होतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. या तुम्ही पण सगळे जेवण करायला.